विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज वडवणी तालुक्यातील उपळी आणि उपळी येथील सावंत वस्ती या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आलो. या ठिकाणी काही ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे, या ठिकाणी शाळेमध्ये शिक्षक जे कोणी मॅडम शिक्षक कोण असेल त्या या ठिकाणी चुकूनही या शाळेवर येत नाहीत, त्यांनी तक्रार केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज शाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या गावातील ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल, ही शाळा कधीपासून बंद वाटते तुम्हाला?
बंद वाटायला शाळा कवा तरी येतात त्या, कवा तरी आठवड्यातून एक वेळेस आले तर आले, ना तर एक बी नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशी पोझिशन आहे आमच्या शाळेची.
बर.
आणि त्याचमुळे आम्ही लेकरं बाहेर शाळेत घातले. तर शेतातले काम सोडायचं, सकाळी उठले की लेकरं नेऊन घालायचे, पुन्हा काम सोडायचं, पुन्हा आणायचे.
बर.
ही असली परिस्थिती आहे आमची.
बर.
त्याच्याविषयी काय पुन्हा मॅडम आली तर तुम्हाला सांगतो, आली तर कुलूप उघडी ती सही करते की लगेच जाते.
बर. मॅडम इथं कधीपासून आले तरी किती वर्ष झालं?
ती तीन चार वर्ष झाले ना त्यांना इथं आलेली.
तीन चार
बर.
हो.
तीन वर्षापासून.
तीन वर्ष तीन वर्षामध्ये त्यानं कंटिन्यू शाळा केली असेल, एक वर्षभर केली असेल कंटिन्यू.
बर.
ह्या महिन्यात चार दिवस, त्या महिन्यात चार दिवस, कवा महिना अशी केली त्यांनी शाळा.
बर.
त्याच्यानंतर ही बंदच पडली आमची.
बर.
कवा आले आणि कवा गेला आम्हाला माहीत बी होत नाही.
हम्म.
असं त्यांची
बर.
शाळा भरायच्या टायमाला तर येऊन ते सही करून.
शाळा तर शाळाचा टाईम तर चुकूनच जातो हो.
हम्म.
नंतर येतात ते.
बर.
शाळा चु शाळेचा टाईम चुकून नंतर येतात ते.
मी आत
आले तर आल्या, त्यांनी तुम्हाला थोडंसं बसते तर बसले की सही करते की लगेच जातात.
मी आता ऐकलं कुणाच तरी एक जण कोणतरी म्हणून लागलं की त्यांचा आणखी टाइमच झाला नाही, बारा एकला येतात आणि फक्त येऊन.
हो, मग टाईम चुकून येतात ना ते.
आता टाइम
हा हा हा.
सकाळचा टाईम चुकून येतात ना आपल्या ह्या टायमाला बारा एक वाजता आले तर मग आपलं काम करत थोडंफार येतं, सही फही करतात, दप्तर थोडंफार उघडतात की लगेच जातात ते आपलं.
हम्म. मला एक सांगा, त्या येत नसल्यामुळं तुमच्या येथील जी मुलं मुली आहेत, जे पहिली ते चौथी पर्यंत शिकणारे, यांना तुम्हाला दुसऱ्या शाळेवर या शाळेमुळं तिकडे टाकावं लागायला का?
हां. ह्या शाळेमुळे नाहीत का, बंद असल्यामुळे आमच्या लेकराचं वाटलं करायचं का?
हा हा.
नाही नाही, वाटलं होणार का नाही आमच्या लेकराचं?
बरोबर.
हां, मग आम्ही दुसरीकडे काय ते पर्याय काढणार ना आम्ही.
बर.
हं? ही शाळा बंद असल्यामुळं ते येतच नाही तर मग काय लेकरं इथे मग काय करणार आमची?
हम्म, हम्म. बरं, मला एक सांगा, या ठिकाणी तुम्ही काही बीओ असतील, अ, शाळा म्हणजे अ, इथं आपले उजगरे सर आहेत, तिकडं शिक्षण अधिकारी, असं कोणाला काही असं म्हणजे अ, पुढील कारवाईसाठी काही हे केलं का?
हं. काहीच नाही केलं.
बर.
कधी काही नाही, आम्ही ते केलंच नाही काही.
आम्हाला अपेक्षा होती ना आज येते आणि उद्या येते.
बर, मग आता पुढील आता काय नेमकं तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी कोण असायला पाहिजे?
हम्म. आ, कोणतरी असं चांगला शिक्षक पाहिजे ना, रोज येणारा, शिकवणारा.
हा हा बर
हो, थोडंफार अर्धा तास तास उशीर झाला तर हरकत नाही, पण ते येऊन ते शिकवा, लेकराला चांगलं करावं, हुशार करावा.
बर बर.
हम्म?
या ठिकाणी दुसरे आपले ग्रामस्थ आहेत. अं, काय नाव आहे आपलं?
अं, ऋषिकेश भागवत सावंत.
बर, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही एक आता अं, इथं तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे, बी कॉम ग्रॅज्युएशन.
बोल.
बरोबर. तुम्ही कुठल्या शाळेमध्ये शिकलात?
आम्ही ह्याच शाळेत शिकलेलो आहे मी नंतर चौथीपर्यंत, नंतर गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
बर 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 बर. आता काय वाटतं तुम्हाला? तुम्ही एक आता शाळेत शिक्षक प्रेमी आहात, नेमकं काय सांगू शकाल नेमकं?
बोल ना चांगलं.
मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं की आज मॅडमची मुलं बीडला हाय कॉलेज कॉलेजमध्ये शिकतात,
त्याला काय भिजलं येऊन?
हम्म हम्म
त्यांची मुलं डॉक्टर इंजिनियर होणार आणि आमची मुलं आता अशी शाळा बंद असल्यामुळं आमच्यासारखे शेतकरी होणार.
हम्म हम्म हम्म.
आम्हाला बी वाटतंय आमची मुलं त्यांच्यासारखी काहीतरी उच्च शिक्षण घेऊन कोणत्या तरी पदावर जावं, ही आमची इच्छा, पण आमची शाळाच वेळेवर भरत नाही.
बरोबर बरोबर. बर, इथे येतात का मॅडम?
मॅडम येतच नाहीत, कधीतरी येतात, आठ दिवसातून एखाद्या वेळेस येतात, त्यांची हजेरी टाकून जातात.
बर बर बर. तुम्ही काय सांगू शकाल या शाळेबद्दल?
आता आम्ही काय जे आहे ना ते सांगितले ना.
बर.
आता एका टाइम आहे का, तुम्हीच बघितलं ना आज.
हो हो.
शाळा सुद्धा टायमाला त्यांचे यायचे, इथे दहा येऊन थांबायचं, लगेच जायचं.
बर.
हां, मी तर पाहिलेच नाही बघा इथं आलेले.
कधी आलेलं पाहिले तुम्ही या ठिकाणी? हा.
हां, आठ पंधरा दिवस झाला असेल, पंधरा दिवस मी तर काय बघितलंच नाही त्यांना.
बर.
हो,
काय वाटतं मग तुम्हाला इथं काय कोण शिक्षक द्यायला पाहिजे का मॅडम?
कोणतं बी चांगलं द्यावा शिक्षक त्यांना.
बर. तुम्ही काय मागणी कराल शिक्षण अधिकाऱ्याला?
आमची मागणी एकच आहे की जेणेकरून इथं चांगलं उद्दिष्ट शिक्षक यावा, जेणेकरून आमच्या लेकराचं कल्याण व्हावा, त्यानं रोज इथं शाळेत यावा,
आमचे लेकरं.
बर.
हेच मागणी.
खरोखर आपण पाहू शकता या ठिकाणी सावंत वस्तीवरील नागरिक आहेत. आपण खरोखर त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी शिक्षण अधिकारी साहेब आम्हाला इथं या ठिकाणी एक शिक्षक द्या. मॅडम आमच्याकडे येत नाहीत. त्यांनी तीन वर्षामध्ये एकच वर्षभर शाळा केली, दोन वर्षे असेच घरी राहिल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरोखर या ठिकाणी या सावंत वस्तीसाठी, सावंत वस्तीवरील मुला मुलं मुलं आणि मुलींसाठी शिक्षण त्यांना ज्ञानार्जन होण्यासाठी या ठिकाणी चांगला एक शिक्षक द्यावा आणि ते शिक्षक दररोज इथं नियमित यावं, वेळेत यावं, वेळेत त्यांनी शिक्षण द्यावं, हीच त्यांनी अ, सद्भावना व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, सावंत वस्ती, वडवणी.